आज शाळेचा पहिला दिवस. 16 जूनपासून सर्वत्र शाळा सुरू होत आहे. आंधळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आमदार समाधान आवताडे यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांना बैलगाडीतून बसवून आमदार आवताडे यांनी बैलगाडीचे स्वारथ्य करून अनोख्या पद्धतीने प्रभात फेरी काढली. शाळेतील विद्यार्थ्यांना फेटे बांधून तसेच वही व खाऊचे वाटप करून अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे स्वागत आमदार आवताडे यांनी केले. तसेच माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांनी मतदारसंघातील सर्व शाळांना टॉयलेट व रसोईघर व वॉल कंपाऊंड बांधण्यासाठी DPDC निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही दिले.
पवित्र भूमिका घेऊन त्यांच्या अतिशय व्यस्त कार्यक्रमामधून सुद्धा या बालचमूंचा स्वागत करण्यासाठी त्यांनी वेळ काढलेली आहे.
त्यांची गुणवत्ता टिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, हा सगळा उद्देश ठेवून आता आपण हा आजचा एवढा सगळा उपक्रम करतोय.